तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर आज मला काही कर्म नाही बघा, त्याच्यामुळं मग म्हटलं जरा थोडंसं योगिताला रडवावं. आता का रडवायचं हे पण तुम्हाला सांगणार आहे मी, कारण मी तिला लय भांडणार आहे, तिच्याबरोबर जरा थोडासा प्रँक करणार आहे मी.
ए, कशाला रडवती?
आता बघू सक्सेस होते का.
तुला माहिती नाही कसं रडते लगेच डायरेक्ट.
रडू दे, रडली तर काय रडली म्हणून काय थोडंसं काय ही होते वे तेव्हा.
कशाला उग?
काय नाही होत. थांबा, आपण तिला फोन लावू. आता ही आमच्या सासूबाईचा फोन आहे.
लावा लावा, मी तर बस जेवण करते, मला भूक लागली, मी शाळेत आल्या.
म्हणलं जरा दोन मिनिट आता नवीन ह्याच्यावरनं बोलावं तिला. कसं आहे, रेकॉर्डिंगचं म्हणलं की चाळ ही व्यवस्थित होत नाही. आता आपण बघू.
हॅलो,
हॅलो,
बोला कोण?
काय करते का योगिता?
काय नाही बसले, बोला की ताई.
तू माझी आणि माझ्या बहिणीची भांडणं लावली ती काय?
आता ग काय म्हणाला असलं?
काय म्हणायला लागलं म्हणजे तिचा मागाशी फोन येऊन गेलाय मला. ती म्हणायला लागली योगिता तुला काय काय बोलायला लागली, हा काय पण कशी बोलायला लागली ग तू मला?
अहो फोन केलाय तर चार गोष्टी चांगल्या तर काय तर म्हणा की डायरेक्ट तसलंच काय बोलायला लागलं.
तसलं काय बोलायला लागलाय म्हणजे बहिणीनं नाही तसलं मला बोलायला लागली ती ना. म्हणली योगिता तुला अशी बोलली तशी बोलली, तुझं काय मी वाईट केलं ग, तू अशी मला बोलायला लागली. नेहा ताई लय वाईट आहे त्या, असंच करते त्या तसंच करते ते, मला सारखं भांडत्या त्याचं. हा
ए बाई ताई, मी तसलं काय म्हणले नाही, तुम्हाला माहिती आहे जी काय असते ते आपल्या तोंडावर असते.
मग ती काय खोटं बोलते काय?
आता मला काय माहिती आहे त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
त्यांनी काय सांगितलं, तुला काय ही असल्यासारखी करू नको, नीट अगोदर भांडणं लावतीन परत मी काय केलं नाही म्हणून सांगते आहे का नाही?
काय भांडणं बिंडणं नाही बाई लावली मी, उगाच मला काय पण म्हणू नका.
आईला पण त्या दिवशी काय तर म्हणली माझ्या माझ्याबद्दल.
ए, मी काय कुणाला काय म्हणत नाही बाई ताई, उगाच.
आईनं त्या दिवशी आल्यानंतर ना आईनं पण सांगितलं मला की छकुली तुला अशी अशी योगिता म्हणायला लागली म्हणून. हा मला काही कळत नाही काय? हा सारखं खालून पाडून बोलत असती मला सारखी तू.
कोण कोणाला घालून पाडून बोलतंय सगळ्यांना माहिती आहे. मी काय कोणाला तसं बोलत नसते, मी मागं कोणाला बोलत पण नसते, कोणाबद्दलच बोलत नसते. मला काय हे पण नाही, कोणाला बोलायची गरज पण नाही. सगळं चांगलं असताना काय गरज आहे मी कोणाला काय म्हणायची?
हा होय अगं, तुझ्याकडनं शिकाव. कुठला मास्तर होता तुला शिकवायला शाळेला? हा
मला लय मास्तर होते व, पण आता दोघेच्या दोघे चांगले नंद असताना मी कशाला तुमच्यापाशी तरी आणि त्यांच्यापाशी तरी कोणाबद्दल काय सांगू बाई?
मास्तर होती. मला तायडीनं फोन केला होता सकाळी, ती म्हणली योगिता तुला शिव्या देते, म्हणत होती की नेहाताई लय कडय त्या.
ए, नाही बाई ताई, उगा बसा.
ग बसा काय ग बसा, बघ तिला फोन करून विचार तू तिला फोन करून, म्हणली का नाही तू तशी म्हणून.
आता त्यांना तर विचारावं लागणार आहे, तुम्ही असं असं का म्हणलं, तुम्ही म्हणा लागला म्हणल्यावर.
हा मी काय खोटं बोलती वे तेव्हा?
काय माहिती खोटं बोलतो का काय करतो. मी काय कोणापाशी म्हणली नाही बघा, माझी मी सांगायले ना तुम्हाला, मी कोणाला म्हणली नाही म्हणून.
पण मी ह्याच्या अगोदर तुला काय म्हणलं होतं का? म्हणलं होतं का काय?
पण मी तरी कुठं काय म्हणले तुम्हाला? तरी काय म्हणले मी? कधी म्हणले का तुम्ही असं जा तुम्ही तसं जा?
तू तू
का तुमच्यापाशी म्हणलं रुपाताई असाय का रुपाताई तसं आहे का? आपलं नाही विषय नाही. दोघी चांगल्या नंद असताना मी कशाला यांच्यापाशी त्यांचं त्यांच्यापाशी त्यांचं करू?
ती मला माहित नाही. तिनं मला सकाळी फोन केला होता. ती म्हणायला लागली की योगिता तुझ्या चाड्या सांगते माझ्यापाशी माझ्याबद्दल.
हं, थांबा आता त्यांना फोन करते, बघते काय म्हणते ते.
ती माझं मिटव पहिला अगोदर, ती फोन करायचं ती परत बघ, मला काय सांगू नको.
बरोबर.
तू का मला तशी बोलली फक्त सांग. भैड्या कुठे गेला? ते भैड्याकडे फोन दे, त्याला बघते कसं आहे ते.
नाही तर त्यांनी गेले तर बाहेर.
त्यांनी बाहेर गेले ते बायकोला मोकळं सोडायचं बोलायला इकडं नंदानला आणि फिरायचं काय गावभर? होय.
अ, ताई उगं काय पण म्हणू नका बरं. मी म्हणली नाही म्हणते तरी मला कशाला काय काय म्हणा लागलं उगं.
मग माझी बहीण काय खोटं बोलायला लागली का?
खोटं बोलत असते त्या, उगं तुम्हाला फसवलं असेल त्यांनी. उगं त्यांचं ऐकून लगे माझ्यावर तावताव करू नका.
आईनं पण त्या दिवशी मला सांगितलं होतं, तू पण तशी अं, छकुलीला काय अं, योगिता तुला अशी म्हणते म्हणून सारखी घरी येते, अं, त्यांना काही घर नाही काय.
काय सांगितलं? ए बाई ताई,
काय बाई ताई, जी आहे तीच बोलते की.
नाही हो, तसं कशाला म्हणते. एवढं तुमच्या दोघी नंदाच्या आशीर्वादानं तर आमचं चांगलं व्हायला लागलंय की अहो. आणि तुम्हाला तर असं बोलल्यावर कसं व्हायचं आमचं?
हो, ती काय मला माहित नाही. तू असं बोलायला नको होतं. माझ्या मला स्पष्ट बोलायचं, तू काय बोलायचं ती स्पष्ट बोलायचं, दुसऱ्यांपाशी अजिबात बोलायचं नाही. तुला आता सांगायला लागले.
मी मला मला तसली सवयच नाही वा. मी स्पष्टच बोलत असते. काय राग येऊ लोभ येऊ तोंडावरच बोलत असते. म्हणूनच तुम्हाला सांगायले, मी कोणाला काय सुद्धा म्हणले नाही. तुमच्याबद्दल पण कोणाला म्हणले नाही, रुपाताईबद्दल पण तुमच्यापाशी कधी म्हणले नाही. मला काय करतच नाही ना. चांगलं असताना मी कशाला कोणाला काय म्हणते? तुम्ही उगं कोणाचं तर ऐकून काय तर मला येऊन बोलायला लागला होता, तसं तसं करायला लागला.
म्हणजे तुझं असं म्हणणं आहे की अं, तायडी खोटं बोलते, बहीण माझ्या असून मला खोटं बोलायला लागली तिनं.
उगं फसवलं असेल त्यांनी. त्या खोटं खोटं बोलले नसते रे काय तर उगं तुम्हाला म्हणले असते रे उगं बघा म्हणून.
नाही नाही, ती बहिड्याला बोलणारच आहे मी. त्याला सांगणार आहे तुझ्या बायकोला ताकीद दे म्हणणार आहे. तुझी बायको नाही नाही तसलं बोलते बघ मला. त्याला बो- त्याला बोलणार आहे, मला काय सांगू नको.
हाय का?
तू आता म्हणशील मवळकीनं लागली बोलायला, मला काय घेणं देणं नाही.
उगं उगं चांगला असता असता काय गरज आहे का होता? हे माझा आवाज ओळखून तरी मनाचं होतं योगिता बरोबर आहे का? उगं फोन केल्या केल्या चालू झालं तुमचं. तुम्हाला माझा आवाज वेगळा आहे ना का? सर्दी झाली आहे काय बी काय कळे ना का तुम्हाला? लगेच तन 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 चालू झालंय तुमचं.
मग मी काय मग मी काय डॉक्टर आहे का? जा की तिकडे डॉक्टरकडे, माझ्यापाशी काय आहे?
डॉक्टरकडे तर जाऊनच आली व.
मग
पण वि- विचारल्यावर जरा मनाला काय वाटत नाही का चांगलं बिंगलं? तुम्ही फोन केलाय ते केलाय, एकतर करत ना आठवड्यात नाही एकदा केलं नाही, उगं तोंड माणसानं तोंड दावल्याने करता. आणि आता फोन केलाय तर डायरेक्ट भांडायच लागला होय.
मग तिनं मला तसं सांगितलं, मला राग आला ना, मग मी बोला बोलणारच ना. माझं माझं काय असेल ते खरं खोटं करणार.
हं, तरी म्हणलं मी इकडं कशी काय आजारी पडली, तर ही तिकडून तशी बोलते ती मला.
मग आमचं काय म्हणलंय तुला आजारी पाडायचं, तुझ्या तू पडली बस की तिकडं जाऊन आईस्क्रीम खा, हॉटेलात जा, हा बाहेरचं खा, हे कर, शायनिंग मारते काय?
हम्म,
हा मग आजारी पडल नाही तर काय होईल मग?
आहे का आता? काय शायनिंग मारली हो आता?
मग काय नटापटा करायचा लय भारी भारी, नंदांना विचारायचं नाही काय नाही, स्वतः स्वतः सगळं करते. आम्ही कोण आहे तवा? आम्ही कोण कुणाचं तवा आम्हाला विचारायला?
हं.
हा, जमलंय बघा तुम्हाला, चांगलं जमलंय.
जमलंय माझी, जमणारच आहे.
काय लेकरू आजारी आहे, दोन दिवस झालं, सगळं अंग अंग दुखा लागले, ताप आलता, सर्दी झाली आहे, तसलं विचारायचं राहिलं.
हम्म. नवऱ्याला घाल की म्हणा दोन चार लाता, न- लगेच नीट होते बघ.
हं.
तू मला खरं खरं सांग, तू तिला बोलली का नाही तशीच मला सांग स्पष्ट.
नाही बा ताई, आता कसं काय काय कसं सांगितल्यावर खरं वाटेल तुम्हाला? नाही बाई, मी काय कुणाला बोलली. आणि त्या रुपाताईकडेच बघते जरा, त्याला लावा लावी करायला लागले आता काय इकडचं तिकडं, तिकडचं इकडं.
ते रुपाताईला बघ नाही तर नको बघू, पण मी तिला चांगलं बघणार आहे. तू असं का बोलली म्हणणार आहे ती का आमच्या दोघीची भांडणं लावून देते काय म्हणणार आहे तिला आता.
मग तसं बघा की, बोला की तुम्ही मलाच झापा लागलो. मी इकडून म्हणते नाही तरी मलाच म्हणतो.
मी खरं खोटं करते, मला खरं खोट
मग खरं खोटं खरं खोटं मी सांगितल्याशिवाय तर कसं? आता मी नाही म्हणते तरी तुम्ही अजून कसलं खरं खोटं करता?
परत म्हणायला नको आणखीन ती की बाबा तुम्ही दोघे मिळून राहताय आणि मला लगेचच हे करायला लागलाय. नाही तिला बघते की थांब जरा, आता तिच्याकडे बघते जरा, त्याशिवाय नाही जमत तिला.
हा, मी पण लावते त्यांना फोन.
हा लाव लाव.
काय झालंय तसं चांगलं असता असता भांडणं लावून द्यायला.
आणि तुला आजारी पडायला काय झालं का?
हे कोण म्हणतात तिकडून काय काय म्हणते ते दोघीच्या दोघी मिळून मिळून.
खाऊन पिऊन तर ठणठणीत असती आणि नंदा इकडून म्हणते ते आणि नंदा तिकडून म्हणते ते. हा नंदांचा काय जाच आहे का तुला? हा बाकीच्या नंदा बघ कशा आहेत त्या, धर सोड करते ते नुसतं भाऊजायांना.
हं, हं, बा- बाकीच्या भाऊजाया पण बघा की कसल्या आहेत त्या मग.
ते काय मला माहित नाही. आम्ही तिला ताडीला बघते जरा आता थोडस, तिच्याकडं नाटकं करायला लागली ती आता.
आधी आधी त्यांच्याकडे बघा, मग माझ्याकडे या.
नाही नाही ती बघती, जर जर ती जर खोटं बोलत असली तरच तुला सॉरी म्हणणार आहे, नाहीतर तेव्हा सॉरी बिरी काय म्हणणार नाही, आता सांगा लागले. हा कळलं का?
हा, मला सॉरी म्हणायची पण काय गरज नाही, तुम्ही मोठा आहो, तसं काय नाही सॉरीच. पण आपलं आता का नसताना आपल्याला तनपण केलं म्हणल्यावर आधीच आजारी, त्याच्यात डोक्याला टेन्शन द्यायला लागलो.
बर बर, दवाखान्यात जा, गोळी बिळी खा, इंजेक्शन घे.
हा, मग दणदण दिले डॉक्टरांना पण इंजेक्शन.
असं झालंय काय?
मग काय घे म्हणून बघते.
हम्म, बर बर बर, चालतं, मी तिला लावते फोन.
काय जेवण बिवण केलं का नाही? थंड प्या जरा, लय तनतन झालं.
नाही नाही, डोकंच माझं गरम झालंय, तिला बघते की जरा तरच अं, माझं डोकं शांत.
म्हणूनच म्हणलं गार प्या जरा, थंड होईल.
नाही नाही, ती डोकं शांत होईल माझं तेव्हा, जेव्हा तिला बोलल ना तेव्हाच ती डोकं शांत होईल, तवर नाही होणार. तिला बघते, तू आता ठेवू फोन.
हं, करा करा.
हा
तर काय डोकं गार करा आधी.
करते करते.
ठेवू का?